संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. मानवाचे जीवन आनंदी, सुखकर आणि परिपूर्ण करण्याच्या उद्देशाने गौतम बुद्धाने उपदेश केला. त्याची पाळेमुळे जपान देशातही रुजली. बुद्धाचाच कित्ता गिरवत आकिओ मोरिता ह्या जपानी उद्योजकाने आपल्या एका सहकार्यासह सोनी या जगप्रसिद्ध ब्रँडची स्थापना केली. मी हे पदरचे नाही सांगत. त्यांच्याच Made in Japan, Akio Morita and Sony ह्या त्यांच्या आत्मचरित्रात असे हे उल्लेख आहेत. आकिओ मोरिता हे भौतिकशास्त्राचे विद्यार्थी, दुसऱ्या महायुद्धात झालेल्या नृशंस नरसंहाराचे साक्षीदार. असं म्हणतात की त्या कुप्रसिद्ध अणुबॉम्बच्या शिरकाणानंतर जपानी माणूस अमेरिकन माणसाकडे काहीशा संशयानेच पाहतो. अशा वेळेस मोरिता यांनी अमेरिकेतही सोनी कॉर्पोरेशनची स्थापना केली, हे एक मोठं आश्चर्य आहे असं मला वाटतं. साके बनविण्याचा त्यांचा परंपरागत खानदानी व्यवसाय, सर्वात मोठा मुलगा म्हणून तो पुढे चालवण्याचे परंपरागत बंधन, यातूनही पुढे जात मोरिता इलेक्ट्रॉनिक व्यवसायात नवनवीन अद्भुत उत्पादने विकसित करतात, त्याचीही कहाणी आहे. तशीच मोरिता यांच्या जडणघडणीचीही ही कहाणी आहे. जपान महायुद्धानंतरच्या काळात अमेरिकेच्या ताब्यात होता. त्याला ऑक्युपेशन पिरियड किंवा ऑक्युपेशन काळ असे म्हटले जाते आणि त्यात होणाऱ्या वेगवान बदलांची देखील ही कहाणी आहे. सोनीचा विक्रम म्हणजे संगीत दिवाणखान्यातून उचलून ते प्रत्येकजण गर्दीतही आपले स्वतःचे अस्तित्व टिकवत, ज्याला गमतीनं एक हिंडता फिरता माणूस असं म्हणता येईल, अशा सोनी वॉकमन ह्या हलक्या फुलक्या उत्पादनाची करामत त्यांनी केली. तिथून सुरुवात. जपानला ह्या वॉकमनने वेड लावले आहे असे उल्लेख पु. ल. देशपांडे यांच्या पूर्वरंग या पुस्तकात देखील मी वाचलेला आहे. हे इतिहासातील सर्वात यशस्वी इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन. सोनीनं त्याचे साधारणतः 250 दशलक्षच्या वर युनिट्स किंवा संच विकले. पुस्तकात सुरुवातीला दुसऱ्या महायुद्धापूर्वीचा जपान, खुद्द युद्धकाळातील जपान आणि त्यानंतरचा जपान अशी सर्व स्थित्यंतरे, मोरिता यांच्या आठवणी असे सर्व काही दिले आहे. यामुळे एक खरोखर वेगळेच जग वाचकांपुढे उलगडते. मोरिता यांचे आयुष्य थोडक्यात पाहायला गेल्यास त्यांचं शाळा, कॉलेज, शिक्षक, मित्र अशी वळणे घेत घेत त्यांच्या आयुष्याचा सारीपाट ते आपल्यापुढे मांडतात.
लहानपणापासून ते अगदी जग पालथे घालणारे कार्यकारी अधिकारी अशी विलक्षण यशस्वी कारकीर्द. दुसऱ्या महायुद्धात जपानच्या नौदलात काम, एका बॉम्बने उद्ध्वस्त झालेल्या इमारतीच्या कोपऱ्यात सोनीची स्थापना, नवनवीन उत्पादने निर्माण करून कंपनीचा विकास आणि सर्वात महत्त्वाचे जपानच्या औद्योगिक आणि व्यावसायिक क्षमता आणि कार्यपद्धती ह्याच्याविषयी पाश्चिमात्य देशांचा दृष्टिकोन बदलवणे हे मोरिता यांचं कर्तृत्व आहे. आणि ह्यातूनच आपल्याला मोरिता यांचे अनेक गुण वाचायला मिळतात, पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात. जपानला महायुद्धानंतरच्या आर्थिक गर्तेतून ते आजची एक आर्थिक महासत्ता बनवण्यामागे ज्या मोठ्या मोठ्या कॉर्पोरेशन्सचा हात आहे ना, त्यात सोनीचं नाव फार वरचं आहे. मोरिता यांनी हे सर्व फक्त अनुभवलेच नाही तर त्यात त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. त्यामुळे ह्या पुस्तकाला आपोआपच एक जिवंतपणा आला आहे. खूप काही शिकण्यासारखे, अनुकरण करण्यासारखेच आहे या पुस्तकातून. मला वैयक्तिकरित्या असे वाटते की फक्त मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांनीच नाही तर सर्वच उद्योजकांसाठी आणि वाचकांसाठी हे पुस्तक म्हणजे एक बायबल आहे, एक गीता आहे, एक कुराण आहे. लहान कंपनी स्थापन करून महान दृष्टिकोन ठेवत संशोधक, कर्मचारी यांची ऊर्जा आणि कल्पकता यांचा यथायोग्य वापर करावा असं हे मोरिता यांचं मंत्र आहे. मोरिता यांचा जन्म 26 जानेवारी 1921चा जपानच्या एका गावात कोसुगया येथे साके ही वाईन बनवण्याचे काम गेले 15 पिढ्या अव्याहत चाललेल्या धनाढ्य अशा कुटुंबातला हा त्यांचा पहिला मुलगा. म्हणजे ओघानेच जपानी संस्कृतीप्रमाणे त्यांनीच हे काम आता पुढे चालवायचं ही त्यांच्याकडून अपेक्षा. पण त्यांना रस इलेक्ट्रॉनिक्स आणि ध्वनी पुनरुत्पादनात निर्माण झाला. आणि मग विद्यार्थी दशेतच त्यांनी स्वतःचा एक हॅम रेडिओ बनवला. ओसाकाच्या इम्पिरियल युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी प्राध्यापकांना जपानी नेव्हीसाठी संशोधनात मदत केली. अभ्यास सुरू ठेवण्यासाठी नौदलात प्रवेश घेतला. इथेच त्यांची 13 वर्षांनी मोठ्या मसारू इबुका या इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियरशी भेट झाली आणि ते दोघे जीवश्च कंठश्च मित्र बनले. दोघांनी टोकियोत एका जळालेल्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये भाड्याने घेतलेल्या कार्यालयात फक्त $500 भांडवल आणि 20 कर्मचारी यांच्यासह टोकियो सुत्शिन क्योग्यो किंवा तोत्सुकोची स्थापना मार्च 1946मध्ये केली. हीच पुढे सोनी कॉर्पोरेशनमध्ये परिवर्तित झाली.
सोनीचा सर्वात महत्त्वाचा विकास म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी ट्रान्झिस्टर रेडिओ. ह्याने काही ग्राहकाभिमुख इलेक्ट्रॉनिक्स उद्योगात एक मोठीच क्रांती घडवून आणली. एकूण वार्षिक विक्रीच्या 6 ते 10% गुंतवणूक ही संशोधन आणि विकास, रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी केली. आणि मग अशा पद्धतीने सोनीनं स्वतंत्रपणे अनेक उत्पादनं नवीन तयार केली आणि ते ह्या क्षेत्रातलं बाप बनले. मग विचारू नका, 1990पर्यंत ट्रान्झिस्टराइज्ड रेडिओ ते solid state television set, Walkman, Discman, VCR अशी अनेक उत्पादने. सोनीने 1 लाखांहून अधिक कामगारांना रोजगार दिला. याखेरीज ग्राहक, गैरग्राहक, औद्योगिक आणि व्यावसायिक इलेक्ट्रॉनिक्स आणि मनोरंजन सॉफ्टवेअरची ती जगातील आघाडीची निर्माता कंपनी झाली. सुरुवातीला मी बुद्धांच्या विचारसरणीचा पगडा या देशावर आहे असा उल्लेख केला, ते परत प्रकर्षाने लक्षात येतं. उद्योजक मन असलेले अकिओ मोरिता आणि त्यांच्या तंत्रज्ञानाचं मन असलेलं मसारू इबुका यांच्यातील असामान्य यशस्वी सहकार्याचं मग महत्त्व अशा वेळेस पटतं. अशा कामाच्या भागीदारीची उदाहरणे तुम्हाला विरळाच दिसतील. सुरुवातीला त्यांना झटके बसले नाही असं नाही, सगळंच काही सहज नव्हतं. इसवी सन 1950मध्ये निर्माण केलेल्या टेप रेकॉर्डरची विक्री करण्यात त्यांना सुरुवातीला अपयश आलं. पण मग त्यांनी ह्यातून धडा घेत उत्पादनासाठी हवी ती पहिल्यांदा बाजारपेठ निर्माण करण्यासाठी धडपड केली. इसवी सन 1953मध्ये त्यांनी म्हणजे मोरिता यांनी पहिल्यांदाच युरोपचा प्रवास केला आणि मग तिथे त्यांची भेट झाली जर्मनीचे प्राध्यापक असलेले NV Philips आणि मग त्यांच्या यशाने ते खूप प्रभावित झाले. मोरिता यांच्या लक्षात आलं की फिलिप्स देखील त्यांच्याचसारखे जर्मनीच्या ग्रामीण भागातून येऊन आज जगातील आघाडीचे इलेक्ट्रॉनिक्स उत्पादक बनले होते. त्यामुळे त्यांनाही धीर आला, कारण ते स्वतः त्यानंतर मोरिता यांनी मग फक्त जपान एके जपान करायचं थांबवलं आणि बाहेर पाहत जागतिक बाजारपेठ, खास करून श्रीमंत अशा अमेरिकन बाजारपेठेत आपले बस्तान बसवण्याचा निर्णय घेतला. येथेच मोरिता यांनी आधीचे जळजंबाल जपानी नाव टाकून सोनी हे सुटसुटीत आणि जागतिक स्तरावर जास्त अर्थपूर्ण असे नाव घेतले. लॅटिनमध्ये सोनसचा अर्थ ध्वनी असा आहे आणि त्या शब्दाचा इंग्रजी टोपण नावाचा शब्द आहे तो सोनी, जे त्यांच्या परदेशी ग्राहकांच्या सहज लक्षात राहील. आणि अशा तऱ्हेने इसवी सन 1955मध्ये त्यांच्या मूळ तोत्सुको कंपनीने 1958मध्ये स्वतःला सोनी कॉर्पोरेशनमध्ये आपले रूप बदलले.
मोरिता यांच्या सर्वात यशस्वी उत्पादनाचे वॉकमनचे विश्लेषण करताना आपण त्यांच्या नाविन्यपूर्ण धोरणाचा अधिक तपशीलवार विचार करू. मोरिता यांच्याकडे उद्योजकाचे एक पाठ्यपुस्तक म्हणूनही आपल्याला पाहता येईल. मोरिता यांनी ओळखले की तंत्रज्ञ आणि उद्योजक ह्या कामाच्या दोन बाजू भक्कम असून चालत नाही. कंपनी नीट चालवण्यासाठी उत्तम व्यवस्थापकाची गरज असते. आणि मग मोरिता स्वतः जपानी व्यवस्थापनाचे प्रवक्ते होते. स्वतःच्या कल्पना राबवताना मात्र त्यांनी टीम वर्कचे महत्त्व आणि एक कुटुंब सदृश वातावरण निर्माण केले. कर्मचाऱ्यांना आव्हानात्मक कामे देऊन त्यांना काम करण्यास प्रेरित केले. औद्योगिक कंपन्यांमधील अभियंत्यांना त्यांच्यातील सर्जनशीलतेला आव्हाने देणारी कामे आवडतात हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न केला. अर्थात हे सर्व करताना एक उत्तम व्यवस्थापक म्हणून कामगारांकडे केवळ एक काम करणारे यंत्र म्हणून न पाहता सरकारी सहकारी म्हणून मानाने वागवले पाहिजे असे मोरिता यांना वाटे. मोरिता यांनी कुटुंबवाद आणि कंपनीवरील निष्ठेचा पुरस्कार केला. त्यामुळे कंपनीत दीर्घकालीन नियोजन झाले आणि सुलभ गुंतवणूकही झाली. याखेरीज मोरिता कार घेण्याची क्षमता असूनही अमेरिकेत स्वतः बसमधून प्रवास करत आणि मग प्रत्यक्ष ग्राहकांकडून त्यांना काय काय हवं आहेत असा त्यांच्याकडून त्यांचा ते फीडबॅक घेत. मग कित्येकदा ते जाहीर आव्हानं किंवा स्पर्धा आयोजित करूनही ग्राहकांचे मन पाहत आणि मग त्यातून ते त्यांची नवीन नवीन इनोव्हेशन्स ज्याला म्हणतात, सुधारणा त्यांच्या यंत्रांमध्ये, वस्तूंमध्ये, उत्पादनांमध्ये करत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक गमतीची गोष्ट सांगते. यातूनच त्यांना त्यांच्या कंपनीचा एक अध्यक्षही मिळाला. ही घटना साधारण 1950च्या आसपासची. नोरिओ ओघा हे खरं तर आर्टचे, त्यातही संगीत विषयाचे अभ्यासक विद्यार्थी. मोरिता यांचे लक्ष ओघा यांच्याकडे गेले. ते ओघा सतत कायम काही ना काहीतरी हे करून त्यांच्या उत्पादनांचे दोष दाखवत. त्यातूनच पुढे मग ओघा यांना सोनीमध्ये काम करायची संधी मिळाली. त्यांनी त्यांचे सोने केले. ह्याविषयी मोरिता लिहितात, ओघा यांनी सतत केलेल्या तक्रारींमुळे माझे त्याच्याकडे लक्ष गेले. ह्या मुलाशी मी अनेकदा भेटलो. त्याला माझ्या कंपनीत काम करायला प्रोत्साहित केले आणि मग माझ्या लक्षात आलं की हा मुलगा आपल्याला, आपल्या कंपनीला न्याय देईल. आणि ओघा यांनी त्यांचा हा विश्वास सार्थ केला. त्यांनी सोनीचं स्थान बऱ्याच मानकांनी वर नेलं. अशा अनेक रंजक कथा आपल्याला ह्या आत्मचरित्रात वाचायला मिळतात.
आज आपण मोबाईलमध्ये सगळी आपली सारी दुनिया सामावलेली आहे. माझ्या बहुतेक श्रोत्यांना हे माहीतही नसेल की सोनी वॉकमनने आपल्या आयुष्यात काय बदल घडवून आणले. परंतु मागच्या पिढीतील अनेक जण मोटरसायकल चालवताना ह्याच सोनी वॉकमनवर गाणी ऐकत असत. मुलगा 10वी झाला की त्याला सोनी वॉकमन पण घेऊन देत असत आणि ते असं देणं, वापरणं हे एक लक्झरी आयकॉन असायचा. पहिला वॉकमन एक कॉम्पॅक्ट कॅसेट रेकॉर्डर खरं तर पत्रकारांसाठी डिझाईन केला होता 1977मध्ये. त्यानंतर मग जगातला पहिला कमी किमतीचा वैयक्तिक स्टिरिओ आला. मग ह्याला निळी बॉर्डर असलेला, सिल्वर मेटल केस असलेला एक नवीन वॉकमन आला. त्याचं नाव होतं TPS-L2. ह्यानं 1 जुलै 1979 रोजी जपानच्या बाजारपेठेत पदार्पण केलं आणि सुरुवातीची त्याची किंमत होती $150 त्यावेळेस आणि येनमध्ये होती 33,000 येन. जपानच्या एकूणच राहणीमानाच्या दृष्टीने खूप मोठी ही किंमत होती. सोनीने एक अंदाज लावला होता की पहिल्या महिन्यात फार तर डोक्यावरनं पाणी म्हणजे 5,000 वॉकमन विकले जातील. पण आश्चर्य म्हणजे पहिल्या 2 महिन्यात त्यांची विक्री 30,000पेक्षा जास्त झाली. ही तर सुरुवात होती. आणि मग ओघानच 1980मध्ये पुढच्याच वर्षी अमेरिकेत ह्याच वॉकमनचं लॉन्च झालं. आणि मग लॉन्च झाल्यावर सोनीनं युनायटेड स्टेट्समध्ये म्हणजे अमेरिकेत 50% आणि जपानमध्ये 46% बाजारपेठ काबीज केली. जशी एखाद्या कंपनीची भरभराट एका रात्रीत होत नाही, तशीच एका उद्योजकाचीही. मोरिता कुटुंबात सर्वात मोठे. वडिलांनी त्यांना लहानपणापासूनच व्यवसायाचे धडे गिरवायला दिले. त्याचा उपयोग त्यांना भविष्यात झाला. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आईकडून आलेले संगीताचे बाळकडू कसे वळण घेतले हे सांगता आले नाही. मोरिता यांनी पुढे इलेक्ट्रॉनिक्स उत्पादने वापरून संगीतच सर्वश्रुत केले असे नाही, तर सोनी एंटरटेनमेंटच्या माध्यमातून मनोरंजनाच्या दुनियेतही नाव केले. या पुस्तकाच्या वाचनातून आपल्याला जपानच्या संस्कृतीची, इतिहास, व्यवसाय, कौटुंबिक स्थिती, लोकांची सायकॉलॉजी, धार्मिक प्रवृत्ती अशा अनेक पैलूंवर आपल्याला माहिती मिळते. हे पुस्तक जरूर वाचा. वाचाल तर वाचाल. भेटू पुन्हा एका नवीन पुस्तकासह. धन्यवाद.